श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे आपल्या स्वामी सुसंवाद या भक्तिमय चॅनलवर मनापासून धन्यवाद. आज आपण या व्हिडिओत ऐकणार आहोत की सर्वात सोपा आणि साधा, याशिवाय अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत राहणाऱ्यांना सुद्धा हा उपाय करून आपण आपल्या पुण्यात भर घालू शकतो. खूप जणांची इच्छा असते की आपण काहीतरी पुण्य कमवावे, आपणही इतरांसारखे दान धर्म करावे. जर सर्वात मोठे कोणते पुण्य असेल तर ते म्हणजे इतरांना त्यांच्या गरजेनुसार मदत करणे, त्यांच्या गरजेनुसार दान करणे. म्हणजे काय, तर समजा की एखाद्याला जर खूपच तहान लागलेली आहे तर त्याचा जो काही आत्मा आहे तो पोटभर पाणी पिल्यामुळे शांत होईल. जर कुणाला भूक लागलेली असेल तर त्याची भूक ही पोटभर भाजी भाकरी खाऊनच मिटेल. म्हणून ज्याला त्याला त्याच्या गरजेनुसार मदत करणे हे सर्वश्रेष्ठ दान ठरत असते. आणि आपल्याला माहीत आहे की सर्वात मोठे पुण्य म्हणजे अन्नदान करणे, एखाद्याला अन्नदान करणे, एखाद्याची भूक शमवणे. परंतु अन्नदान करणे प्रत्येकाला शक्य नाही आणि आपण आपल्या कुवतीप्रमाणे अन्नदान केलेच तरीही समोरचा मनुष्य तृप्त होईल याचीही शाश्वती नसते. याचे कारण असे की सध्याच्या परिस्थितीत सर्वांची चव बदललेली आहे. अनेक वेळा आपण कुठेतरी जेवायला जातो, परंतु त्या जेवणामध्ये काय कमी आहे ते आपण बोलत असतो. तर अशा परिस्थितीत आपण केलेले अन्नदान कुठेतरी व्यर्थ ठरण्याचा धोका संभवतो. म्हणून यापेक्षा एक सरळ, साधा आणि सोपा मार्ग म्हणजे आपण अशा जीवांना अन्नदान करा की जे आपण दिलेल्या अन्नामुळे मनातून तृप्त होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. बघा, आत्मा हा सर्वांचा सारखाच आहे, मग तो माणसाचा असो की एखाद्या जीवाचा किंवा प्राण्याचा, पक्षीचा. फक्त प्रश्न हा शरीराचा असतो. आपल्याला जर खरंच अन्नदान करायचे असेल तर आपण एकाच वेळी हा उपाय करून एक हजार लोकांना अन्नदान केल्याचे पुण्य कमावू शकतो. ते कसे, तर बघा, आपल्या घरी साखर, रवा असतोच. तर आपल्याला फक्त एक काम करायचं आहे की पाच बोटाने रव्याची चिमूट घ्यायची आहे. साहजिक या पाच बोटांच्या चिमटीमध्ये पाचशेपेक्षा जास्त रव्याचे कण असतील.
तर तो जो आपण रवा घेतलेला आहे तो एखाद्या झाडाच्या खोडाजवळ टाकायचा आहे. जर आपल्या आजूबाजूला झाड नसेल तर भीतीच्या कडेला किंवा तुळशीमध्ये तो चिमूटभर रवा टाकावा. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की इथे रोज जास्त मुंग्या येतात, त्या ठिकाणी तुम्ही तो चिमूटभर रवा टाका. साहजिकच तुम्ही तो रवा टाकला तर तुम्हाला तो दुसऱ्या दिवशी दिसणार नाही. जर समजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी तो रवा दिसला नाही तर समजा की तुम्ही रवा टाकलेला तो मुंग्यांनी खाल्ला आणि मुंग्या त्या रव्याचा एक एक कण घेऊन आपल्या वारुळात जातात आणि त्या एका छोट्या कणामुळे मुंगीचे पोट भरून जाते. त्यामुळे आपण टाकलेल्या चिमूटभर रव्यामध्ये पाचशेपेक्षा जास्त मुंग्यांचे पोट रोज भरल्या जाईल आणि त्यांचे पोट भरले तर ते आपल्याला आशीर्वाद देतील आणि त्या आपण केलेल्या अन्नदानाला नावही ठेवत नाही. आणि रोज जर तुम्ही हा उपाय केला तर रोज तुम्हाला मनालाही खूप समाधान वाटेल. दुसरा उपाय म्हणजे पाण्यातील माशांना खाद्य टाकणे. परंतु हा उपाय करताना एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही अशाच ठिकाणी पाण्यामध्ये माशांना खाद्य टाका ज्या ठिकाणी मासेमारी होत नाही. कारण काय होतं की अगोदर एखादा कोळी जाळे टाकून बसलेला असतो आणि जर आपण त्या पाण्यामध्ये माशांसाठी खाद्य टाकलं तर त्या खाद्य टाकल्यामुळे त्या माशा तिथे येतील आणि जाळ्यात अडकतील. तर त्यामुळे माशांनाही खाद्य टाकताना अशा ठिकाणी टाका की तिथे मासेमारी होत नसेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.